दरवर्षी अशा प्रकारचे आंदोलन करावे लागतात, हे दुर्दैव आहे.
आणि त्यामुळे कालच्या बैठकीवर आमचा मुळीच विश्वास नाही आहे.
जर उद्याच्या दिवाळीपूर्वी हे पैसे जमा झाले नाही तर उद्या शेतकऱ्यांचा उद्रेक होईल.
अन्याय करणाऱ्या पालकमंत्र्यांचा,
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आंबा आणि काजू पीक विमा रक्कम मिळाली नसल्याने महाविकास आघाडीतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर ढोल बजाव, कृषी मंत्री हटाव आंदोलन छेडण्यात आले. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते आणि शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवाळीपूर्वी पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा.
तर आम्ही सातत्याने गेले 2-3 महिने विमा कंपनीने आमचा जो डाटा आहे तो आम्हाला द्यावी मागणी करतोय. पालकमंत्र्यांच्या कालच्या मिटिंगच्या आधी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की या कंपनीला आम्ही बॅकलिस्ट करतो. कालची बैठक ही शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी होती की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी, त्या विमा कंपनीला बॅकलिस्ट मधून बाहेर काढण्यासाठी होती, हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये पहिलं काय झालं की कृषी जी कंपनी आहे विमा कंपनी, त्या विमा कंपनीला बॅकलिस्ट मधून बाहेर काढायची आणि त्याला मुभा द्यायची आणि किती दिवस मुभा द्यायची हा या ठिकाणी काल त्याची बैठक झाली होती. आणि त्यामुळे कालच्या बैठकीवर आमचा मुळीच विश्वास नाही आहे. याआधी सुद्धा आम्ही सातत्याने ज्या बैठका आम्ही पाठपुरावा करत असताना पालकमंत्र्यांनी बैठका घेतल्या, परंतु या बैठकीला त्यांनी म्हणजे बैठका आधी खरं तर उशिरा घेतल्या आमच्या आंदोलनानंतर, कारण हे पैसे 2 महिन्यापूर्वी जमा झाले होते, परंतु हे पैसे न झाल्यामुळे आमचं आंदोलन आज आहे म्हणून काल आंदोलन घेतलं, काल त्यांनी बैठक घेतली. त्या बैठकीत खरं तर जाहीर केले पाहिजे होते पैसे, आजपासून अकाउंटमध्ये लोकांची सुरुवात झाली पाहिजे होती. त्यामुळे आमच्या आंदोलनामुळे कालच्या बैठकीचा नुसता फार झालेला आहे.
30 नोव्हेंबर 24 ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 44,000 शेतकऱ्यांनी जवळजवळ 14 कोटी रुपये आंबा आणि काजू विमा हप्त्यापोटी भरलेले आहेत. 30 जूनच्या पूर्वी रक्कम मिळणं आवश्यक होती. जवळजवळ विम्याची नुकसान भरपाईची रक्कम 150 कोटी रुपये होते. शासनाकडनं पाठपुरावा करून त्याचा डाटा सुद्धा आज विमा कंपनीकडनं घोषित झालेला नाही आहे आणि म्हणून या विमा कंपनीकडनं पैसे मिळावेत, विमा कंपनी या जिल्ह्यातनं हद्दपार व्हावी आणि शासनाच्या कृषी मंत्र्यांना या ठिकाणी त्यांचे कान उघडावेत, प्रशासनाचे कान उघडावेत, त्यांना जाग आणण्यासाठी आणि दिवाळीपूर्वी हे पैसे मिळण्यासाठी आजचे महाविकास आघाडीच्या वतीने ढोल बजाव आंदोलन आहे. जर उद्याच्या दिवाळीपूर्वी हे पैसे जमा झाले नाही तर उद्या शेतकऱ्यांचा उद्रेक होईल आणि निश्चितच शेतकरी त्या पद्धतीने आंदोलन आपल्या हातात घेतील आणि या सरकारला आणि विमा कंपनीला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
शेतीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. अशा या कृषीप्रधान देशामध्ये आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या न्याय्य हक्कासाठी दरवर्षी अशा प्रकारचे आंदोलन करावे लागतात, हे दुर्दैव आहे. आणि त्याच्यासाठी सध्या जे कार्यरत असलेलं शासन आहे त्या शासनाचा आम्ही सर्व बागायतदार शेतकऱ्यांच्या वतीने निषेध करतो. हे आंदोलन करण्यापूर्वी या ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी कृषी विभागामध्ये धडक दिली आहे आमच्या न्याय्य हक्कासाठी.
गेल्या 29 तारखेला आम्ही शेतकऱ्यांना घेऊन जवळपास 80 ते 90 शेतकऱ्यांना घेऊन या ठिकाणी कृषी विभागाला आम्ही धडक दिली होती आणि त्यावेळी आम्हाला या ठिकाणी कृषी अधीक्षक नाईक नवरे मॅडम यांनी कृषी विमा भारतीय विमा कंपनी जी आहे त्या कंपनीवर बरोबर फोनवरती संभाषण केलं. त्याच्यानंतर आयुक्तालयाच्या अधिकाऱ्यांशी संभाषण केलं, शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संभाषण केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं की येत्या 5 तारखेला तुमचे पैसे सर्वांचे जमा होतील. अशा प्रकारचं खोटं आश्वासन या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलंय, त्याचा मी जाहीर निषेध करतो. ते जर या ठिकाणी आले असते त्यांच्या तोंडाला काळं फासलं असतं मी, कारण काय, आमच्या शेतकऱ्यांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि हा अपमान शेतकरी कधीच सहन करणार नाही. आज जे आंदोलन झालं त्याच्यापेक्षा केव्हा तरी होतं आंदोलन या ठिकाणी शेतकरी उभारल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी कृषी विमा कंपनीला या ठिकाणी मिटिंगसाठी बोलवलं आणि ती विमा कंपनी एवढी मुजोर आहे की कृषी विमा कंपनी या ठिकाणी पालकमंत्र्यांनी बोलावून सुद्धा आले नाही, त्याचा सुद्धा मी निषेध करतो. आणि या ठिकाणी पालकमंत्र्यांचा एक कमीपणा आहे, हे कमीपणा पालकमंत्र्यांच्या कुठल्या पक्षाचे असले तरी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्यामुळे त्या पालकमंत्र्यांचा कमीपणा झालेला आहे, त्याचा सुद्धा मी निषेध करतो. या ठिकाणी पालकमंत्र्यांनी त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करण्यासाठी प्रस्ताव टाकला आमच्या सर्वांच्या मागणीनुसार. मी म्हणतो ब्लॅकलिस्ट कंपनीला तुम्ही करा, त्याचा आम्ही स्वागत करतो, परंतु पालकमंत्र्यांनी या ठिकाणी असं सांगितलं पाहिजे होतं की जरी आम्ही त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं तरी सर्व शेतकऱ्यांचे पैसे देण्यासाठी मी स्वतः पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेतो, हे त्यांनी का नाही सांगितलं? ही अपेक्षा होती पालकमंत्र्यांकडनं. हे जर पालकमंत्र्यांनी सांगितलं असतं आणि आमच्या शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देण्यासाठी त्यांनी जर आम्हाला आश्वासन दिलं असतं तर आम्ही त्या पालकमंत्र्यांचं स्वागत सुद्धा केलं असतं. या ठिकाणी आम्ही विरोधाला विरोध करत नाही आहोत, परंतु ही दरवर्षी राहिलेली शेतकऱ्यांची शोकांतिका ही केव्हा तरी थांबली पाहिजे. आता सतीश सावंत यांनी सांगितल्याप्रमाणे जर का दिवाळीपूर्वी जर या शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नाही तर एकही अधिकारी या ऑफिसमध्ये बसू देणार नाही, त्यांच्या तोंडाला काळा फासून वेळ पडल्यास त्यांना आम्ही मारझोड करू, हे सुद्धा मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.